नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला 5 किलो बटाट्याचे वेफर्स कसे करायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी चांगले ताजे 5 किलो बटाटे आणलेले आहेत आणि जास्त मोठे नाही आणि जास्त लहान नाही अशा साईजचे बटाटे आणायचे आणि बटाटे ताजे आणि बटाट्याची साल बारीक पाहिजे, म्हणजे ते बटाटे छान असतात. आता पूर्ण बटाटे धुवून घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे केलेले आहेत. आणि आता बटाट्याची साल काढून घेऊ. आता आपण पूर्ण साल काढून घ्यायची आणि एका बादलीमध्ये पाणी घेऊन साल काढलेले बटाटे त्या पाण्यात टाकून ठेवायचे, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. त्याच्यासाठी अशी प्रोसिजर करायची असते, म्हणजे आपले वेफर्स चांगले पांढरे शुभ्र येतात. त्याच्यासाठी बटाटे पाण्यातच टाकायचे. आता बटाटे पाण्यात टाकून घेऊ आणि नंतर किसणीने किसून घ्यायचे आणि किसून झाले की लगेच पाण्यात टाकायचे. थोडा वेळ जरी वरती राहिले तरी ते काळे पडतात, त्याच्यासाठी पाण्यातच टाकायचे. आता पूर्ण सालं काढून तयार झालेले आहे. आता आपण किसणीने किसून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही किसू शकता. बारीक, जाड, मध्यम साईजचे वेफर्स करायचे, म्हणजे ते छान लागतात. आणि जास्त बारीक जर केले तर वाळून जास्त बारीक होतात आणि तळताना लाल होतात. त्याच्यासाठी मध्यम साईजचे करायचे. आता इथे मी मध्यम साईजचेच बनवत आहे आणि वाळून अगदी छान होतात. हे बघा, आकार व्यवस्थित पाडायचा, अगदी गोल आकार यायला पाहिजे, म्हणजे ते छान दिसतात. आता बादलीमध्ये सर्व वेफर्स काढून घेऊ. आता सगळे किसून झाले की मग त्याच्यामध्ये बादलीमध्ये थोडंसं मीठ आणि तुरटी टाकायची आणि परत धुवून घ्यायचे. 4-5 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने पाडायचे. करायला खूप सोपे जातात आणि एकटी बाईसुद्धा 5 किलोचे वेफर्स बनवू शकते. अगदी सोपी प्रोसिजर आहे. आता आपले वेफर्स तयार झालेले आहेत. आता आपण 4-5 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तुरटी आणि मीठ टाकून रात्रभर बादलीमध्ये तसेच राहू द्यायचे, पाण्यातच राहू द्यायचे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, आता मी रात्री सर्व वेफर्स करून तयार करून घेतले, म्हणजे सकाळी लवकर शिजून आपण वाळायला टाकू शकतो, म्हणजे जास्त ऊन होत नाही तोपर्यंत आपण शिजून पसरवू शकतो. त्याच्यासाठी रात्रीच बनवून ठेवायचे. आता हे 4-5 पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्या बटाट्याला टाच असते ते पूर्ण निघून जायला पाहिजे. आणि मग पांढरे स्वच्छ असे वेफर्स आपले तयार होतात. त्याच्यामध्ये 4-5 चमचा मीठ आणि 1 चमचा तुरटी टाकलेली आहे आणि झाकण ठेवून रात्रभर अशीच बादली राहू द्यायची. आणि सकाळी उठून अजून 4-5 पाण्याने धुवून घ्यायचे. पूर्ण पाणी स्वच्छ व्हायला पाहिजे, म्हणजे आपले बटाटे चांगले स्वच्छ धुवायला पाहिजे, तेव्हा ते पांढरे होतात. नाहीतर थोडंसं काळपट जरी पाणी असलं तरी ते पांढरे होत नाही. <coughs> आता एका पातेलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये 4 चमचे मीठ आणि थोडीशी तुरटी टाकायची आणि पाणी चांगलं उकळू द्यायचं. अगदी झटपट होतात. एकटी बाईसुद्धा 5 किलोचे बनवू शकते अशा पद्धतीने बनवले तर. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणी पण सहज बनवू शकेल आणि वर्षे 2 वर्षे टिकतात. अगदी दुकानावरून चिप्स आणतो त्याप्रमाणे चिप्स आपण घरच्या घरी बनवू शकतो. आता बादलीतले वेफर्स पूर्ण काढून घ्यायचे. हे बघा, पाणी किती स्वच्छ आहे आणि पिवळापणा पूर्ण बटाट्याचा गेलेला आहे आणि पूर्ण पूर्ण पांढरे झालेले आहेत. वेफर्स आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. आता पूर्ण चाळणीमध्ये काढलेले आहेत. आता गरम पाणी पण आपलं उकळून तयार झालेलं आहे. आता गरम पाण्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आणि थोडंसं शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही, नाहीतर पसरवायला खूप त्रास देतात आणि चुरा होतो. हे बघा, आता पाणी पण उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी तुरटी आणि 4 चमचे मीठ टाकून घ्यायचं आपल्या अंदाजानुसार. हे बघा, अशा पद्धतीने पाणी उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तयार केलेले चिप्स टाकून घ्यायचे आणि थोडंसं शिजू द्यायचे. जास्त शिजवायचे नाहीत, नाहीतर पसरवताना पूर्ण चुरा होतो.
झाकण ठेवायचं नाही, असं शिजू द्यायचं आणि हलवत राहायचं. पूर्ण टाकून घेतलेलं आहे. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. आणि 5 किलोमध्ये भरपूर येतात, एक तगारी भरते इतके येतात. आता चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे ते खाली शिजतात आणि वरती कच्चे राहतात, त्याच्यासाठी हलवत राहायचं आणि जास्त वेळ राहू द्यायचे नाहीत. हे बघा, एका पातेलीमध्ये पूर्ण मावून गेलेले आहेत आणि एकाच याच्यामध्ये पूर्ण शिजून जाईल, परत परत शिजवायची गरज पडणार नाही. आता आपले वेफर्स तो शिजून तयार झालेले आहेत. आता एका चाळणीमध्ये काढून घेऊ. तुम्ही चाळणीने सुद्धा काढू शकता. हे बघा, असं हाताने दाबून पाहायचे. आता थोडेसे शिजले की लगेच 50% शिजायला पाहिजे. जास्त जर शिजलं तर काही उपयोग होणार नाही. हे बघा, 50% शिजलेले आहेत. आणि आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने पूर्ण वेफर्स काढून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे. आता हे काढून तयार झालेले आहेत. याच्यावर थोडंसं गार पाणी टाकायचं, म्हणजे ते तुरटीचा जो वास असतो तो पूर्ण निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने शिजवून तयार झालेले आहेत. आता उन्हामध्ये वाळवायला टाकून घेऊ. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा वाळवायला टाकू शकता. आता एक एक करून सर्व चिप्स पसरवायचे आणि नंतर, कारण ते एकमेकाला चिपकत नाही त्याच्यासाठी सर्व एक एक करून पसरावे लागतात. अगदी सुटसुटीत येतात आणि तळायला सोपे जातात. हे बघा, अशा पद्धतीने साडीवर पसरून घ्यायचे आणि एक दिवस उन्हात वाळू द्यायचे आणि मग एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. भरपूर येतात. तुमच्याकडे उन्हाची व्यवस्था नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेमध्ये जरी वाळवलं तरी पण चालेल, लगेच वाळतात. हे बघा, एवढी पूर्ण साडी भरलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण पसरून तयार झालेले आहेत. बघा किती छान आणि पांढरे शुभ्र असे वेफर्स झालेले आहेत.
करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. आता संध्याकाळी मी हे पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. बघा किती पांढरे आणि सुटसुटीत असे आलेले आहेत. तळायला अगदी सोपे जातात. आता मी तुम्हाला थोडेसे तळून दाखवते. उपवासाला लगेच आपल्याला पटकन असं करता येतात. वेळेवर पाहुणे आले तर आपल्याला सुचत नाही, तर आपण पटकन घरात डब्यात असले म्हणजे आपण चिप्स तळून देऊ शकतो. साबुदाण्याच्या खिचडीसोबत पण छान लागतात. हे बघा आपले तळून तयार झालेले आहेत अशा पद्धतीने. आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी चटणी टाकायची तुमच्या आवडीप्रमाणे. हे बघा किती छान आणि मऊ सहज चुरले जातात, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतके मऊ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे वाळवणाचे व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. हे बघा तळून किती फुललेले आहेत, अगदी मऊ, दिसायलाही छान आणि चवीला पण खूपच छान. हे बघा किती पांढरे शुभ्र असे चिप्स तयार झालेले आहेत, खूपच छान. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.